मामी, तुम्ही एवढं रानात राहतात, चोराचं तुम्हाला भीती वाटत नाही का हो? चोरीन चोरी बिरी करीन, पैसे बिशे चोरीन, तुम्हाला असं काय भीती वाटत नाही का हो?
अहो जावाई, पहिलं लय आम्हाला भी वाटायचं, पण आमच्या हितच एक चोर राहायला आलाय. चोराने चट लुटून नेलं सगळं. आता काय भ्यायचीच बात नाही राहिली.
मामी, तुम्ही काय करा, माझ्या भरोश्यावर दहा लाख रुपये एका जागी इन्व्हेस्ट करा. तुम्हाला दहाचे पंधरा लाख रुपये मी शंभर टक्के देईन. लावा.
अहो जावाई, चिपट दहा लाख तर लय लांबच राहिले. तुमच्या भरवाशे एक चिपट गहून एक चिपट ज्वारी सुद्धा लावू शकत नाही. अहो जावाई, दारू पियत जाऊ नका. मी आजच पेपरला वाचविलंय, लिव्हर खराब होतंय दारूनी.
ठीक आहे, जाऊ दे, आजपासून बंद.
खरं बरं झालं.
ते जो पेपर येतो का आपल्या घरी, तो पेपरच बंद आजपासून.
कायच करावं बाई ह्या जावायाला.
मामी, मी बिझनेस करणार आहे, मला बारा हजार रुपये द्या बरं. बारा हजाराचे मी एक लाख रुपये करून दाखवतो.
तुम्ही एवढे आपिशा पायाचे आहेत. बारा हजाराचे तुम्ही लाख करणार नाहीत, तुम्ही लाखाचे बारा हजार करणार आहेत.
अहो, मी कशाला तसं करीन? नाही म्हणलं तर? अहो, नाही म्हणा.
काय झालंय जावाई? कुणाचा फोन होता?
ते मी बसलो होतो माझ्या मित्राच्या दुकानात, त्यांनी माझ्या घातलाय चोरीचा आरोप. तो ते म्हणतोय तो पाच हजार रुपये चोरलेस गल्ल्यातले. मी काय चोरी करीन का? सांगा बरं मामी.
अहो जावाई, तुम्ही चोरी नाहीत करायचं चोरी, तुम्ही डाका घालता डाका.
मामी, चोरांचा लय सुळसुळाट झालाय आता. आपण काय करू, एक जर्मन शेपट तसलं भारी कुत्रा आणू.
अहो जावाई, आम्हाला नाही आणायचं ते जर्मन शेपट, आमच्याकडे गावरान आहे.
पण आपल्याकडे कुठं गावरान, आपल्याकडे कुत्रच नाही.
अहो जावाई, आमच्याकडे गावरान कुत्रं दोन पायाचं आहे.
मामी, चहा करावं.
दूधच नाही,
हम्म, काळा चहा करा.
साखरच नाही,
गुळ टाका मग गुळ.
गुळ सुद्धा नाही,
मग सगळं नाही नाही नाही, मग नेमकं हाय तरी काय?
फक्त पत्ती आणि पाणी एवढंच आहे.
द्या मग उकळून, काय अडचण नाही.
माय काय हलकटपणा आहे गं माय, काय हलकट जावाईत असली.
का तुझी शॉपिंग रिकाम्या हाताने दिसून राहिली.
शॉपिंग तर झाली, पण बिल दोन हजार रुपये निघाला आहे आणि पैशाची मी पर्स विसरली आहे घरी, तर प्लीज मला दे ना पैसे, घरी गेल्यावर वापस देते.
बस एवढीशी गोष्ट. एक काम कर, हे घे पन्नास रुपये, ऍटो कर आणि घरी जा आणि पैसे घेऊन ये.
हो दादा, तुम्ही मला ओळखता का?
नाही नाही, मला मी नाही ओळखत.
मी काय म्हणते, एक खर्रा द्या बरं.
ताई, तुम्ही योगेशच्या पत्नी वा का?
अक्षू, शाळा शिकायची, खूप मोठं व्हायचं आणि मग डॉक्टर बनायचं, ठीक आहे?
आणि मग तू काऊन न बनली डॉक्टर? वेळी शाळा बंद झाले होते का? मला शाळा शिकव.
अगं दिदूबाई, तुझ्या नवऱ्याला नेमकं का झालंय काय? काय म्हणले डॉक्टर आणि कसले आले रिपोर्ट?
अगं काही नाही, सगळे रिपोर्ट्स ना नॉर्मलच आलेत बघ.
अगं बाया, सगळे रिपोर्ट चांगलेच म्हणले होते. काय ते पोस्ट मास्टर का काय ते करून बघा ना म्हणाव.